आज पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची बैठक पार पडली. या बैठकीला स्वतः Sharad Pawar, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार Supriya Sule, खासदार Amol Kolhe, त्याचप्रमाणे खासदार श्रीनिवास पाटील आणि आजी माजी आमदार जे आहेत ते या बैठकीला उपस्थित होते. परंतु या बैठकीमध्ये शरद पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी मंगलदास बांदल यांनी आज एक मोठं वक्तव्य केलं की शरद पवार गट हा Congress मध्ये विलीन होणार आहे, कारण अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार गट हा पुन्हा एकदा Sharad Pawar गट हा Congress मध्ये विलीन होऊन Congress च्या चिन्हावरती आगामी निवडणूक लढवेल आणि या वक्तव्यामुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली. परंतु नंतर शरद पवार गटाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी या संदर्भात विश्लेषण केलं. Amol कोल्हेंनी सुद्धा सांगितलं की मी स्वतः बैठकीला आतमध्ये उपस्थित होतो, परंतु अशी कुठलीही चर्चा झालेली नाहीये. आमचे पक्षाचे नेते जे आहेत ते Sharad Pawar आहेत, आम्ही मेरिटवर लढू असं Amol कोल्हेंनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे पुण्याचे शहर अध्यक्ष असणारे प्रशांत जगताप यांनी सुद्धा जो आहे ती ही मंगलदास बांदल यांनी जे वक्तव्य केलं आहे ते फेटाळून लावत अशी चर्चा झालेली नाहीये, शरद पवार गट जो आहे तो आम्ही कुठेही विलीन होणार नाही असं सांगितलं. तर Supriya Sule यांनी सुद्धा अशीच प्रतिक्रिया दिलेली आहे. Supriya Sule सुद्धा म्हणाले आहेत की आम्ही अदृश्य शक्तीच्या माध्यमातून आमचा पक्ष जो आहे तो फोडण्यात आलेला नाहीये, पण Sharad Pawar साहेब हे पक्षाचे फाउंडर आहेत, त्यांच्याकडनं पक्ष काढून घेण्यात आला असला तरी मात्र आम्ही जो आहे तो कुठेही विलीन होणार नाहीये. एकंदरीतच Supriya सुळेंनी सुद्धा या शक्यता फेटाळलेल्या आहेत. नक्की Supriya Sule काय म्हणाले आपण पाहूया.
चर्चा सुरू आहे, वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे का?
ते आमचे राष्ट्रीय नेते.
मंगलदास बांदलांवर पक्षामध्ये कशाची जबाबदारी आहे?
ते तुम्हीच एकदा क्लिअर करा.
मलाही विचारावं लागेल माननीय जयंत पाटलांना. काय कुठल्या बातम्या?
विलिनीकरण होणार वगैरे.
मला कुठला राष्ट्रवादी म्हणजे आता दोन आहेत ना? खरंच? अच्छा, मला काही यातली माहिती नाही.
तर आपण बघितलं Supriya सुळेंनी सांगितलंय की आम्ही जो आहे तो पक्षचिन्हासाठी निवडणूक आयोगाला विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे जो पक्ष किंवा चिन्ह आमच्याकडनं काढून घेतला आहे त्या संदर्भात सुद्धा आम्ही सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार आहोत, परंतु कुठेही Congress मध्ये विलीन होण्याचा आमचा शक्यता नाहीये. त्यामुळे एकंदरीतच जी अफवा पसरवण्यात आली होती की Congress आणि शरद पवार गटाचं विलिनीकरण होईल, यामध्ये काही तथ्य नाहीये, हेच या बातमीतून दिसून येते.